आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरामध्ये दिनांक 11 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा शहरातील मानाच्या गणपती विसर्जन मार्गावर रूट मार्च करण्यात आला. शिंदखेडा तालुक्यामध्ये गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे सण शांततेत पार पडले. अफवांवर विश्वास ठेवू नका, पोलीस प्रशासनाचे पूर्ण सहकार्य राहील. जनतेनेही तसेच मंडळानेही सहकार्य करण्याचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भागवत सोनवणे यांनी केलं आहे. रूट मार्च हा पोलीस ठाणेपासून सुरू होऊन वरपाडा चौफुली, तहसील कचेरी चौक, गांधी चौक, 60 घर मोहल्ला, रथ गल्ली, 13 घर मोहल्ला, राजपूत गल्ली, हँडल चौक मार्गे गांधी चौक येथे रूट मार्च आणि समारोप करण्यात आला. गणेशोत्सव काळात तसेच ईद ए मिलाद सणानिमित्त सर्वसामान्य जनतेच्या मनात विश्वासाचे आणि सुरक्षेचे वातावरण तसेच गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना कायद्याचा धाक निर्माण होण्यासाठी तसेच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी या रूट मार्चचे आयोजन पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी शिंदखेडा पोलीस ठाणे हद्दीत या रूट मार्चचे आयोजन केले होते. सदर रूट मार्चमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर विभाग, शिंदखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड आणि दुय्यम अधिकारी तसेच शिरपूर उपविभागातील इतर सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि दुय्यम अधिकारी तसेच अंमलदार, होमगार्डाचे शिंदखेडा पथक 1, RCP पथक 1, SRPF असे एकूण 14 अधिकारी, 100 पोलीस अंमलदार, 90 होमगार्ड असे रूट मार्च कामी उपस्थित होते. सदर रूट मार्चसाठी गोपनीय विभागाचे कुणाल फुलपगारे, हेमंत पाटील, अनंत पवार, दिनेश गोसावी यांनी परिश्रम घेतले.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.